नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर हे दिसतंय वाशिंग मशीन, कपडे धुण्याचं मशीन आमच्या वहिनी साहेबांना मिळालेलं आहे. तर ते मिळालं आहे म्हणजे योजनेमधून. तर विश्वकर्मा हे योजनेचं त्यांनी फॉर्म भरला होता, त्याचं ट्रेनिंग वगैरे दिलं. तर मग बघा किती छान त्याच्यात कपडे धुवून पण आणि सुकून पण येतात. कपडे फक्त असे थोडे वाळू घातले की लगेच वाळवतात असं. म्हणजे मला तर खूप भारी वाटलं, कारण आपण बघितलेली नसली वस्तू आणि ती जर नवीनच आपण बघितली तर खूप भारी वाटतं. त्याच्यामुळं हे सोम पूर्ण मस्तपैकी दाखवत होता की आता हे असं करायचं, तसं करायचं. तर मी बघितली आणि बघा, विश्वकर्मा म्हणजे योजनेतून आपण कोणत्याही वस्तूचा लाभ घेऊ शकतो आणि यांना ते घरपोच आलं आहे पोस्टाने. तर बघा, छानपैकी सोमनं असे कपडे धुवून वगैरे हे केलं होतं आणि त्याच्यात कोरडे एका साईडला धुवून निघतात आणि एका साईडला कोरडे होतात कपडे. तर तुम्हाला पण असं मशीन वगैरे मिळालं का ते पण कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा रामकृष्ण.